नमस्ते मित्रांनो, नाद आमचा साद महाराष्ट्राची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील कटफळ पारवडी या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाची आपण अपडेट पाहणार आहोत.
नमस्ते.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष आबासाहेब मदने. नमस्ते.
नमस्ते.
अ, आबा, काय सांगाल कशा पद्धतीनं? नमस्ते मित्रांनो, अ, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदने. आबा नमस्ते.
नमस्ते.
अ, आबा, काय सांगाल कशा पद्धतीनं आता मैदानाची तयारी अ, सुरू आहे, क- कुठपर्यंत मैदानाची तयारी आलेली?
जवळजवळ पंच्याण्णव टक्के तयारी झाली, फक्त आता मांडप टाकायचा राहिला तर ती मांडप मांडप आज टाकून अ, तयारी ही झालेली आहे टोटली.
कसा कशा पद्धतीनं नोंदीला प्रतिसाद मिळतोय?
भरपूर प्रतिसाद आहे नोंदींना. प्रत्येक बैलगाडी मालकाने तेवढं स लवकरात लवकर नोंदी करून सहकार्य करा.
मित्रांनो, राष्ट्रातलं चालू सीझनचं जानेवारी महिन्यातनं हे टॉपचं मैदान होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि फक्त आणि फक्त आठशे रुपये प्रवेश फी आणि ओपनचं मैदान आहे. आबा, काय सांगाल, आयोजकांनी युद्ध पातळीवर जशी तयारी करतात त्या पद्धतीने तयारी सुरू आहे. चोवीस तास ट्रॅक्टर चालू आहेत, रोलर चालू आहे, पाणी मारायचं काम चालू आहे, रात्रंदिवस काम चालू आहे मागील आठ दिवसापासून.
आठ दिवस झाले, आठ ते दहा दिवस झाले की टोटली सगळी आयोजन कमिटी असेल, आमची तालुका कमिटी असेल, सर्वजण इथं उपस्थित राहून टोटली सगळी फाट्या महाराष्ट्रात एक नंबरचे केलेले आहेत तयार आम्ही. अ, लोकांना बसायला तीनशे तीनशे फुटाची गॅलरी, त्याच्यावर मांडप आहे.
आ,
म्हणजे टोटली मैदानाची आमची तयारी आज शंभर टक्के पूर्ण झालेली आहे.
अ, पल्ला साधारणतः किती असेल प्लस?
एक हजार प्लस पल्ला आहे.
आणि अ, कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागातले बैलगाडी मालक येऊ शकतात? तुम्हाला मगाशी चर्चा करत असताना तुम्ही सांगितलं अ, नाशिक असेल, अ, छत्रपती संभाजीनगर, खाली कराड भाग, सांगली भाग, इकडून पण तुम्हाला फोन आलेले आहेत, सातारा भागात.
टोटल नगर भाग असेल, शिर्डी भागातून, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फोन येतात.
मित्रांनो, मोठ्या संख्येने बैलगाडी मालक या अ, ओपनच्या मैदानासाठी सहभागी होणार आहेत. तुम्ही जर गाड्या नोंद केल्या नसतील तर लवकरात लवकर गाडींची नोंद करून घ्या, कारण की नोंदीची क्षमता संपल्यानंतर ऑनलाईन नोंद बंद बंद केली जाणार आहे. ज्या पद्धतीने त्यांनी ते प टप्पा ठेवलेला आहे आबांनी, त्याच पद्धतीनं नोंद केली जाणार आहे. तर आता जे दूरवरनं म्हणजे परभणी, यवतमाळ, अ, सांगली, कोल्हापूर किंवा सातारच्या खाली आटपाडी ह्या भागातनं जर कोण येणार असेल दूरवरनं आदल्या दिवशी, तर त्यांच्या संदर्भामध्ये कसं नियोजन करण्यात आलं बैलगाडी मालकाचं
जी उद्या जी मुक्कामी बैलगाडी मालक लांबून जी येणार आहेत तर त्यांच्या बैलांसाठी चारा आणि जी लोक बरोबर आहेत त्यांच्यासाठी जेवणाची आम्ही अ, सोय केलेली आहे. त्या मैदानावरती सर्वांची खाण्यापिणे राहण्याची सोय केलेली आहे.
मैदानावर?
इथं
बघा मित्रांनो, मैदानावरती सगळ्याची सोय करण्यात आलेली आहे जेवणाची, तसेच आपल्या जनावरांसाठी चारा पण उपलब्ध केला केलेला आहे.
चाराही सगळं उपलब्ध केलं आहे.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आयोजक इथं म्हणजे बा आबा काय सांगाल, थोडासा निकाल रेषेच्या पुढे जरी बारीक खडा दिसला तरी लगेच रोलरने हे केला जातोय.
आत्ताच अ, थोडं जाणवलं की लगेच त्याच्यावर माती टाकून त्या काम समोर चालूच आहे, लगेच रोलर बोलावला, ट्रॅक्टर आता ती माती उचलून तिथं खड्यावरती माती टाकून पाणी मारून दाबायचं काम चालू केलेलं आहे.
मित्रांनो, हां, दाबायचं काम चालू केलेलं आहे. आता
हा लगेच की कोणते असे कुठल्या बैलाला दुखापत किंवा एक खडा सुद्धा आम्ही फाटी ठेवलेला नाही.
मैदानाची परवानगीची प्रोसेस तर मिळा झालेली आहे मित्रांनो, टाकली ग्रुपवर टाकलेली आहे आणि अ, नोंद चालू आहे.
अं, टाकले प्रत्येक ग्रुपवर टाकलेले आहे.
जास्तीत जास्त नोंद करा. आयोजक मोठ्या अ, अपेक्षा बाळगून आहेत की मोठ्या संख्येने इथं बैलगाडी मालकांनी उपस्थित राहावं आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि इथं एकदम पारदर्शक मैदान आपल्याला पाहायला मिळेल. आबा, काय सांगाल मैदानाच्या विषयी? हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार, म्हणजे ज्या सर्व नियम अटी आहेत त्या सर्व नियम अटींचं इथं पालन केलं जाईल का?
शंभर टक्के ते ज्या अखिल भारतीय बैलगाडी बैलगाडी संघटनेचे जे महाराष्ट्र राज्य नियमावली जी तयार केलेली त्या नियमावलीच्या अनुसरूनच मैदान होणार आहे.
त्याच मैदानाच्या नियमावलीच्या अनुसरून मैदान होणार आहे.
हां,
मित्रांनो, मोठ्या संख्येने उपस्थित राहा. प्रेक्षक वर्गाने सुद्धा, प्रेक्षक वर्गाला काय सूचना करताल? निकाल रेषेच्या समोर कसं नियोजन करण्यात आलंय?
आम्ही शंभर फुटावर आडवं तास टाकले, त्याच्या पाठीमागचं एक पंचवीस बॉन्सर आणि एक पन्नास आयोजकांची मुलांची टीम के केली की त्यांनी पब्लिक शंभर फुटाच्या पाठीमागेच उभा के- केलं जाईल.
हां, त्याचबरोबर व्यावसायिकांना काय सूचना करताल? कशा पद्धतीने त्यांचं मार्किंग केलंय?
व्यावसायिकांचं मार्किंग आपण अ, स्टेजच्या पाठीमागं आणि समोरच्या गॅलरीच्या पाठीमागं की जेणेकरून कुठल्या बैलांना दुखापत इजा होऊ नये त्यासाठी त्यांना आपण बॅरिगेटच्या पाठीमागल्या साईडला जागा दिलेली आहे.
निकाल रेषेच्या समोर कुठंच लावत एक पण.
समोर एक पण नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
हां, आणि जर ऐकलं नाही तर स्टॉल काढण्यात येईल,
नाही स्टॉल काढून त्यांनी सरळ घरी जायचं.
घरी जायचं. इथं नियम म्हणजे नियम असतो.
नियम स्ट्रिक्टच, म्हणजे कुणावरच ही होणार नाही, नियमात बदल होणार नाही.
या आबा आहेत मित्रांनो, आबांचं व्यक्तिमत्व कसं आहे अख्ख्या संबंध महाराष्ट्राला माहिती आहे. तर आबा, अजून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आता ही मैदान जे घेतलेलं आहे हे फक्त आणि फक्त बैलगाडी मालका, गरीब बैलगाडी मालकांसाठी घेतलेलं मैदान आहे. तर माझे हात जोडून जोडून विनंती की आयोजकांनी एवढं ही केलेलं आहे व्यवस्थित किंवा प्रवेश फी कमी केलेलं आहे सगळी बैलगाडी मालकांसाठी की सर्वांनी फास्टमध्ये ऑनलाईन.